नमस्कार मित्रांनो, I A S Pooja Khedkar हिची पूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर पूर्ण भारतामध्ये चर्चा सुरू आहे.
I S Pooja Khedkar यांचा पाय आता आणखी खोलात गेलाय. दिल्लीमधील लाल बहादूर शास्त्री अकॅडमी ऑफ ॲडमिनिस्ट्रेशननं या सगळ्या प्रकरणाची दखल घेतलेली आहे.
संपूर्ण भारतात तेरा लाखहून जास्त कॅन्डिडेट्स ह्यासाठी अप्लाय करतात. त्यापैकी महाराष्ट्रात सुमारे पाच हजार एस्पिरंट्स इंटरव्ह्यूसाठी सिलेक्ट होतात आणि त्यातील सातशेहून अधिक सिलेक्ट होतात. तेरा लाखातील पाच हजार एस्पिरंट्स म्हणजे सुमारे अडीच टक्के एस्पिरंट्स महाराष्ट्रात आहेत. तरी पण मी त्यातले सिलेक्ट झालेले सातशे एस्पिरंट्सची नोंदणी नाही केलेली आहे, म्हणजे तो आकडा अजून घसरतो आहे. पण ही गोष्ट त्या अडीच टक्के एस्पिरंट्सची नाही, त्या तेरा लाख एस्पिरंट्सची नाही, तर येणाऱ्या पुढे भविष्यामध्ये जे एस्पिरंट्स आहेत त्यांची देखील आहे, जे एक्सपेक्ट करून बसले आहेत की त्यांना भविष्यामध्ये एकदम फेअर चान्स मिळेल, भविष्यात अभ्यास करून एक चांगलं भविष्य निर्माण करता येईल. आपल्या सर्वांना हे देखील माहीत आहे की विद्यार्थ्यांवरती किती प्रेशर आहे, त्यामध्ये कॉम्पिटिशन पण एकदम वेगाने वाढत आहे, त्यात भ्रष्टाचार, चिटिंग हे देखील समाविष्ट आहेत. तर यामध्ये तुम्ही पूजा खेडकरसारखी I A S निवडून दिली तर काय असेल या देशाचं भविष्य? पूर्ण देशाच्या मीडिया चॅनल्सने देखील I A S Pooja Khedkar he फर्जी I A S असल्याचं उघडकीस करून आणून दिलेलं आहे. इव्हन पूजा खेडकरचा हा मॅटर पॉलिटिक्समध्ये पण उचलला गेला आहे आणि रोहित पवार यांनी देखील आपले मत मांडले आहे.
शासनाने त्या बाबतीत शहानिशा करावी. अनेक होतकरू युवा आहेत, सामान्य कुटुंबातले आहेत, खूप कष्ट घेतात, पण त्यांना I S अधिकारी नाही तर सरकारी भरतीमध्ये तिथं जाता येत नाही. पण अशा पद्धतीने काही डॉक्युमेंटचा फेरफार जर करून काही लोक अधिकारी झाले असतील आणि तसा रिपोर्ट असेल तर नक्कीच सरकारने त्या बाबतीत लक्ष घालावं आणि योग्य ती कारवाई करून सिस्टमला न्याय द्यावा.
मित्रांनो, इमॅजिन करा की हा मामला जेव्हा समोर आला तेव्हा ज्या विद्यार्थ्यांनी, ज्या एस्पिरंट्सनी ही प्रिपरेशन केली होती, आपलं लहानपण मारून, आपल्या खेळकूद करायच्या वयामध्ये आपलं मन मारून जी तयारी केली होती आणि त्याच्यानंतर त्यांना अपयश येत आहे आणि त्यांना कळत आहे की आपली जागा कोणी दुसऱ्यांनी घेतलेली आहे अशा प्रकारे, तर त्यांचा मानसिक तणाव, त्यांना जो फायनान्शियल स्ट्रेस, त्यांचं जे लहानपण जे वाया गेलं, ह्या सगळ्याचा तणाव, यामध्ये ह्या लोकांना किती त्रास झाला असेल. यासाठी मी तुम्हाला एकच सल्ला देऊ शकतो, छोटा का होईना पण प्लॅन बी आणि सी रेडी ठेवा. अशा मोठ्या एक्झाम क्रॅक करण्यासाठी एकाच एक्झामच्या भरोशावरती राहू नका, हा माझा सल्ला असेल. मी गेले कित्येक वर्ष माझ्या शाळेतल्या मित्रांना बघत आहे जे अजून पण बँकेची एक्झाम देत आहेत, जे अजून सी एची एक्झाम देत आहेत आणि पाच ते दहा वेळा ते एकाच अटेम्प्ट रिअटेम्प्ट करत आहेत. आणि यांनी प्लॅन बी आणि सीवरती वर्क न केल्यामुळे आता हे जगाच्या कोणत्या तरी कोपऱ्यामध्ये हरवून गेलेले आहेत, म्हणजे ते इंट्रोवर्ट झाले आहेत आणि त्यांची आता काम करण्याची इच्छा मेलीच आहे. पूजा खेडकरवर एकूण किती गुन्हे दाखल करून त्यांच्यावरती चौकशी करण्याचे आदेश आलेले आहेत हे आपण जाणून घेऊया. एक, कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न आठ लाखाच्या वर असताना सुद्धा नॉन क्रिमिलेयरचा लाभ कसा काय मिळाला? दोन, मानसिकदृष्ट्या आजारी असल्याचे कॅटमध्ये दाखल याचिकेत नमूद करण्यात आले. तीन, वैद्यकीय तपासणीला हजर राहण्यास टाळाटाळ केली. चार, राजकीय वरदहस्त असण्याची शक्यता दिसून येते.
पाच, खाजगी ऑडी गाडीवर अंबर आणि लाल दिवा लावून आला. सहा, वरिष्ठ अधिकाऱ्यांचा ऑफिस बळकावल्याचा आरोपसुद्धा पूजा खेडकरवर आहे. पूजा खेडकरवरती इतके सारे आरोप लागले नसते, पण हिचा आरोप लागण्याच्या मागे कारण पूजा स्वतःच आहे. जसं की पूजा खेडकर सोशल मीडियावरती खूपच जास्त ॲक्टिव्ह असायची आणि तिला सगळ्या गोष्टींचा शो ऑफ करायची खूप सवय होती. असेच पूजा खेडकरने आपल्या शो ऑफच्या नादात आपले अचिव्हमेंट सोशल मीडियावरती पोस्ट केले. हे सर्व एका व्यक्तीच्या नजरेत म्हणजे सुहास दिवसेच्या नजरेत येते. त्यामुळे सुहास दिवसेंनी याबाबतची पूर्ण तक्रार मुख्यमंत्री सचिवालयात पत्र लिहून केली.
अगदी प्रशिक्षणार्थी कालावधीमध्येच आपल्या गाडीला दिवा असावा ही जी त्यांची काही हौस होती, ती जेव्हा सोशल मीडियावरती फोटो व्हायरल झाले, त्यानंतर हा विषय जेव्हा चर्चेत आला तेव्हा पुण्याच्या जिल्हाधिकारी सुहास दिवसेंनी सचिवांना या संबंधानं पत्र पाठवलं आणि त्यानंतर त्यांची बदली देखील करण्यात आली.
सुहास दिवसे या वरिष्ठ अधिकाऱ्यांचं एक म्हणणं होतं की त्यांना त्यांच्या नकळत त्यांची नेमप्लेट, त्यांची राजमुद्रा, त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स, त्यांचं ऑफिसमधलं सामान हे सगळं बाहेर काढून पूजा खेडकरने आपले नेमप्लेट वगैरे लावून सगळं सेटल करून टाकलं. इव्हन पूजा खेडकरचे वडीलसुद्धा ऑफिसमध्ये येऊन सगळ्यांना धमकवायचे आणि अभद्र शब्दाचा वापर करायचे. पूजा खेडकरने फॉर्मवर आपले वार्षिक उत्पन्न आठ लाखाहून कमी असल्याचं नमूद केले असून तिच्या वडिलांची प्रॉपर्टी चाळीस करोडच्या वरती होती हे दिसून आले. आपण छोटी मोठी हेराफेरी होऊ शकते हे मानू शकतो, पण यू पी एस सी सारख्या मोठ्या एक्झाममध्ये असा मोठा घोटाळा होतो तर जे गोरगरीब दिवस रात्र एक करून मेहनत करतात त्यांच्या मेहनतीवर तर पूर्ण पाणीच फिरलं आहे ना. हे सगळं बघून माझ्यासारख्या सामान्य माणसाच्या मनात काही प्रश्न निर्माण झालेले आहेत. पूजा खेडकरला फर्जी प्रमाणपत्र देणारा कोण आणि त्याच्यावरती चौकशी कधी होणार? अंबर आणि दिव्याची का चाचणी करून घेण्यात आली नाही? वार्षिक उत्पन्नाशी खेळवाड कोणी केला? एका डिझर्विंग कॅन्डिडेटची जागा खाल्ल्यामुळे त्या डिझर्विंग कॅन्डिडेटची काय हालत झाली असेल आणि त्या हालतात जबाबदार कोण? पूजा खेडकरला मीडियावाल्यांनी भरपूर प्रश्न केले, पण तिचं उत्तर एकच होतं, ते म्हणजे हे.
सामाजिक कार्यकर्ते कुंभार यांनी आपल्या उत्पन्नाच्या दाखल्यावरनं आरोप केलेला आहे, काय सांगता?
तेच सांगते मी, आता ऑथोराईज नाही आहे तुम्हाला काही सांगण्यासाठी, because government rules do not allow me to speak anything on this matter.
Madam, आप पर जो आरोप लगे हैं, केंद्र सरकार ने कमेटी गठित की है, आपका क्या कहना है?
मैंने जैसे पहले ही आपको बोला, I am not authorised to say anything to the media. मेरा जो भी सबमिशन होगा मैं वो कमेटी को कर दूंगा.
पूजा खेडकरची आई मुळशीमध्ये जाऊन गरीब शेतकऱ्यांना बाउन्सर घेऊन त्यांना बंदूक दाखवून धमकवण्याचा प्रयत्न करताना पण दिसून येते.
तर ते बॉडीगार्ड आणतात, अ, काही धमकी देतात, हानमार करतात. दोन तीन वेळा असं त्यांनी हे केले, अ, टेक काढतात गाडीतून, मारायला धावून येतात आणि त्यांना वाटतं की यांनी इथं राहू नये.
इथे सुद्धा एक प्रश्न निर्माण होतो की हे एवढे बिंदास कसे आहेत आणि जर हे बिंदास आहेत तर ह्यांना सपोर्ट करणारा व्यक्ती कोण? माहीत नाही का, पण असे बरेच सारे प्रश्न पुढे पुढे निर्माण होत चालले आहेत. ही तर झाली फ्रंट कव्हरअप जी आपल्या डोळ्यासमोर आली, पण बिहाइंड the wicket असे किती पूजा खेडकर असेल ज्यांनी आपली भरती अशी करून घेतली असेल आणि त्याच्यामुळे जे डिझर्विंग कॅन्डिडेट्स आहेत त्यांनी आत्महत्यासुद्धा केलेली असेल, हू नोज. जर तुम्ही यू पी एस सीची प्रिपरेशन करत असाल तर मी समजू शकतो की तुम्हाला किती त्रास होऊ शकतो, किती त्रास होत असेल. पण ह्याचा सोल्युशन आत्महत्या करणं नाही आहे, उलट पलटवार करून ह्यांना प्रश्न करून ह्यांच्यावरती मात करणं आहे. म्हणून उभे राहा, स्वतःसाठी लढा आणि फोकस राहा. सो आता पूजा खेडकरचं हे प्रकरण किती डीपमध्ये जाणार आहे आणि ह्याच्यामध्ये काय निकाल लागणार आहे आणि सरकार काय ॲक्शन घेईल हे बघण्यास्पद आहे. पण तोपर्यंत तुम्हाला ह्याबद्दल काय वाटत आहे मला नक्कीच कळवा. तर मी येतो पुन्हा लवकरच नवीन व्हिडिओमध्ये नवीन टॉपिकमध्ये. तोपर्यंत बाय बाय. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.